ही रंजक असेल. या उत्तर संवादाची महाराष्ट्रातील जनता देखील वाट पाहत आहे.
बघा, राज ठाकरे हे भारतीय जनता पक्षाचे मित्र आहेत. राज ठाकरे हे narendra modi आणि अमित शहा यांचे समर्थक आहेत. आमच्या दृष्टीनं अमित शहा, narendra modi, फडणवीस यांची महाराष्ट्रासंदर्भातची भूमिका ही बरी नाही आणि अशा लोकांचे राज ठाकरे मित्र आहेत, राजकीय मित्र आहेत, एकमेकांना मदत करतात. आता भारतीय जनता पक्षाच्या अंतस्थ गोटातल्या या मित्रानं EVMचा घोटाळा आहे, EVMमध्ये पडलेली मतं ही कुठेतरी गायब झाली, त्याच्यामुळे सध्याचं सरकार सत्तेवर आलेलं आहे. हे त्या अदृश्य मतातून आलेलं आहे जी गायब झाली, गायब केली. म्हणजे थोडक्यात हा घोटाळा आहे, हे सरकार म्हणजे घोटाळा आहे. आता राज ठाकरे यांनी त्यांच्या मनातले जे प्रश्न आहेत महत्वाचे, हे प्रश्न घेऊन त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना भेटलं पाहिजे आणि फडणवीस का उत्तर देतात त्या प्रश्नावर, हा संवाद अत्यंत महत्वाचा आहे आणि तो दोघांमधला संवाद हा लाईव्ह लोकांना दाखवला पाहिजे की राज ठाकरे त्यांना EVMवर प्रश्न विचारतायत, घोटाळ्यावर प्रश्न विचारतायत, तुम्ही कसे मुख्यमंत्री झालात हे विचारतायत, त्यांच्याच पक्षाचे मित्र आणि देवेंद्र फडणवीस हे उत्तर देत आहेत, हे जनतेला कळलं पाहिजे. हा संवाद, प्रश्नोत्तराचा जो संवाद आहे हा जनतेला कळला तर लोकांच्या मनामधली जळमटं जी आहेत ही दूर होतील. त्याच्या आमचं आव्हान आहे, तुम्ही जेव्हा या प्रश्नावर देवेंद्रजींना भेटाल, एकनाथ शिंदेना भेटाल, तेव्हा तुम्ही ही जाहीर चर्चा लोकांपर्यंत पोहोचवा.